चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
या चंदगडच्या परिसरामध्ये आज आम्ही लोक तीन कार्यक्रमाच्या शुभारंभाच्या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं आलो. एक चंदगड नगरपंचायत प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन, 5 कोटी रुपये खर्च करून या शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी अतिशय दिमाखदार वास्तू आपण इथं उभी करू पाहतोय आणि त्याच्यातून या शहराचा कारभार आमच्या नगराध्यक्ष, आमचे उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक, नगरसेविका, चीफ ऑफिसर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे करावा, सुविधा तिथं असाव्यात, काम करायला सोपं जावं, अशा प्रकारची ती दिमाखदार इमारत, त्याचं आज भूमिपूजन केलेलं आहे. तिथं प्लॅन देखील दाखवलेला आहे. तसंच दुसरं म्हणजे कैलासवासी नरसिंहराव गुरुनाथ पाटील रेसिडेन्सी इमारत पायाभरणी, ती देखील आम्ही त्या शिक्षकांची एक सोसायटी आहे तिथं केलं. नरसिंह गुरुनाथ पाटील आणि या चंदगडचं फार जिव्हाळ्याचं नातं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढं कुणाचं चालत नाही, ते आज आपल्यात हयात नाहीत. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या नावाने एक सुंदर अशा प्रकारचं रेसिडेन्सी इमारत ही ह्या शहरामध्ये, शहराच्या वैभवात भर घालणारी वास्तू. कार्यक्रम इथं आमचे अनिकेत गाडगे आहेत, त्यांनी मला ते सगळं फिरून दाखवलं. म्हणले, दादा, इथं तयार झालेला मावळा बाहेर गेल्यानंतर लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक त्या मावळ्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, अशा पद्धतीनं घडवण्याचं काम इथल्या मुलांना ते करणार आहेत. बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. खरं तर त्याचं आज अनावरण करायचं होतं, पण काहीतरी एक परवानगी किरकोळ राहिली. मला जर सांगितलं असतं तर ईमेलवर देखील मी त्यावर परवानगी मागवली असती. हरकत नाही. माझे राजेश पाटलांना, माझ्या ऑफिसचे इथं असणारे चोबे आणि हनुमान पाटलांना सूचना आहे की मी आता मुंबईला जाणार आहे. उद्या आमचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा आहे आणि परवा मी मुंबईत आहे, त्यावेळेस मला आठवण करा. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा 19 तारखेला, 19 फेब्रुवारीला शिवनेरीच्या किल्ल्यावर पुण्यामध्ये जुन्नर तालुक्यात राजमाता जिजाऊंच्या पोटी हा कर्तबगार अशा प्रकारचा रयतेचा राजा, हिंदवी स्वराज्याची ज्यांनी स्थापना केली, त्यांचा जन्मदिन आहे. तो उत्साहाने आपण साजरा करत असतो. त्या दिवशी पंतप्रधान देखील आपल्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्या महाराजांचा जिथं जन्म झाला तिथं नतमस्तक होण्याच्या करता महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तिथले लोकप्रतिनिधी आम्ही सगळे तिथं हजर असतो. आणि त्या दिवशी त्याच्या आत तुम्हाला या अश्वारूढ पुतळ्याचे जी काही परवानगी आहे ती परवानगी दिली जाईल आणि दिमागदार अश्वारूढ पुतळा एक माझ्या चंदगडकरांना प्रेरणा देईल. चंदगडकरांचा निश्चित एक त्यांच्या अंगावर शहारे येतील अशा प्रकारचा त्यांचा इतिहास ऐकल्यानंतर उभ्या महाराष्ट्रामध्ये ते घडतं. तुम्ही एक बघा, अनेक राजे रजवाडी होऊन गेले, अनेक म्हणजे आपल्या भारतात होऊन गेले, परदेशात होऊन गेले, सगळीकडे होऊन गेले, परंतु त्यांच्या नावानिशी त्यांचं राज्य ओळखलं जातं. हे निजामशहांचं राज्य आहे, हे आदिलशहांचं राज्य आहे, हे पेशव्यांचं राज्य आहे. अशा पद्धतीनं अनेकांची उदाहरणं मी देऊ शकेन, पण छत्रपती शिवाजी महाराज भोसले होते. चंदगडकरांनो, महाराजांच्या राज्यांना भोसल्यांचं राज्य कधी म्हटलं नाही. हे रयतेचं राज्य, हे हिंदवीचं राज्य असं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा युगपुरुषांचा इतिहास आहे. तो इतिहास पुढं वर्षानुवर्ष असाच तरुणांना, तरुणींना, समाजाला प्रेरणा देत राहील आणि त्याच्यातनं एक तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा निर्माण करण्याचं काम, 18 पगड जातीला 12 बलुतेदारांना एकत्र आणण्याचं काम महाराजांनी केलं. राजमाता जिजाऊंनी तशा प्रकारचे संस्कार त्यांच्यावर केले. त्यांच्या पोटी जन्माला आलेले छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांनी देखील त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांना तसं बघितलं तर काळ फार कमी मिळाला, परंतु अनेक लढाया त्यांनी त्या काळामध्ये जिंकल्या. अतिशय कर्तबगार राजा म्हणून संभाजीराजेंची पण ओळख आहे. त्यांचं वडूप तुळापूर आमच्या शिरूर तालुक्यामध्ये, तिथं जवळपास 300 कोटी रुपये खर्च करून आपण त्यांचं समाधी आणि फार चांगल्या प्रकारचं स्मारक, जे स्मारक दर्शनाकरता समाज येईल, तिथं नतमस्तक झाल्यानंतर महाराजांची एक त्या काळातली प्रेरणा त्यांच्या मनामध्ये जागृत होईल आणि त्याच्यातून एक चांगल्या पद्धतीनं तो स्वतःची वाटचाल करेल, अशा प्रकारचं काम महायुतीच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी करतोय. तिथलंही टेंडर झालंय, तिथंही आता भूमिपूजन आम्ही करणार आहोत. तिथंही काम दिलेलं आहे, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं काम सुरू कर, वेळ पडली तर पायाभरणी करू, परंतु आता छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या करता वेळ दवडता कामा नये. तुम्हालाही पुढे झाल्यानंतर अवश्य पाहायला तुम्ही या, अशा प्रकारचा तुम्हाला विनंती पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी या निमित्तानं करतो. आपल्या परिसरामध्ये अनेक विकास कामांची भूमिपूजन लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. मित्रांनो, मला सगळ्यांनी सांगितलं, येताना आम्ही हेलिकॉप्टरमधनं देखील बघत होतो. अतिशय निसर्गाने इथं हिरवा शालू अंथरल्यासारखी निसर्गाने उधळण केलेली आहे. काही साईट राहिलेल्या, ज्याचा उल्लेख मगाशी नरसिंह गुरुनाथ पाटलां, आपल्या राजेश पाटलांनी केला, त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी ओझरता उल्लेख केला, खासदार साहेबांनी मला चॉपरमध्ये सांगितलं आणि त्यामध्ये मी ताबडतोब MKBDCला म्हणजे महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळाला सूचना दिल्यात की मला 8 दिवसामध्ये त्याच्याबद्दलची इत्थंभूत माहिती, ही पाणी उपलब्धतेचं काय, किती गावं तिथं धरणामध्ये जाऊ शकतात, किती जणांचं पुनर्वसन करावं लागेल, किती जमीन माझ्या शेतकऱ्यांची जाईल, किती जमीन माझ्या वन खात्याची जाईल, काय आणखीन तिथं वेगळ्या समस्या आहेत का, त्याच्याबद्दलचा अहवाल मागितलेला आहे. मित्रांनो, आम्हाला काम करायला आवडतं. मी तुम्ही अनेकदा बघता, मी सकाळी 6 वाजल्यापासून लोकांची कामं करत असतो. वेगवेगळे हे विकास चाललेला असतो तिथं साईटवर जातो. पिंपरी चिंचवड असू द्यात, पुणे असू द्यात, बारामती असू द्यात, मला जर वाटलं की इथं सकाळी 6ला जायचं, सुट्टीचा दिवस असला तरी अधिकारी माझ्याबरोबर येतात, संबंधित जे कोणी त्याचं काम करत असतात ते बरोबर असतात, पदाधिकारी बरोबर असतात. मला काम स्वच्छ, चांगलं, निर्मळ आणि ग्रामीण भागात बोलायचं म्हणजे तर दोरी गोळंब्यात लागतं, कुठे मला हेट खपत नाही. मी मग ते कोणाची तिथं भाडबीड ठेवत नाही. मी माझा स्वतःचा विचार करत आहे, मी समाजाचा विचार करतो. अनेक वर्ष तुम्ही सगळ्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्रामध्ये संधी दिली, आमदार म्हणून दिली, खासदार म्हणून दिली, राज्यमंत्री म्हणून दिली, मंत्री म्हणून दिली, विरोधी पक्षनेता म्हणून दिली, 5-5 वेळेला उपमुख्यमंत्री म्हणून दिली. आम्ही सत्तेला हपापलेलं नाहीये, परंतु लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. मागं पहिल्यांदा 1.5-2 वर्ष करोनामध्ये गेली, त्याच्यानंतरच्या काळामध्ये करोना आपण मुकाबला, पुढं विकास झाला पाहिजे. राजेश पाटलांची पहिलीच टर्म होती. पूर्वी संध्याताईंनी इथलं प्रतिनिधित्व केलं, त्याच्या आधी बाबा कुपेकरांनी केलं, नरसिंह गुरुनाथ पाटलांनी केलं, श्रीपतराव शिंदेंनी केलं, अशा अनेकांनी मतदारसंघाची फेररचना वेगवेगळ्या भरमू पाटलांनी केलं, अशा अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीने इथलं प्रतिनिधित्व केलं. परंतु नरसिंह गुरुनाथ पाटलांच्या नंतर त्यांचा राजकीय वारसा असल्यामुळं आमच्या राजेश पाटलांनी तिथं लक्ष घातलं, मुश्रीफांनी त्यांना साथ दिली. आम्ही सतत मदत चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न चालवला. त्याच्यातनं करोडो रुपयाची कामं आपण केली. आज देखील हे 5 कोटीचं काम, तिकडचं काही कोटीचं काम, अशी वेगवेगळी कामं ही तिथं चाललेली आहेत. मला कुदळ टाकताना, नारळ फोडतानाच राजेश पाटलांनी सांगितलं, दादा हे आमच्या नगरीच्या नगर इमारत आहे नगरपंचायतीची आणि त्याच्यामुळं इथं सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. म्हटलं काय पाहिजे? ते म्हणले 5 कोटी रुपये ह्या इमारतीला कंपाऊंड करायला आणि फर्निचरला लागतील. मी जाहीर करून टाकतो, 5 कोटी रुपये दिले आणि अजूनही 5 कोटी रुपये देतो, 10 कोटी रुपये देतो, गावातले रस्ते बिस्ते पण चांगले करून घ्या. त्याच्यामध्ये आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सरकारमध्ये आहोत. तिजोरी अर्थ मंत्रालय एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीसांनी माझ्याकडे दिलेलं आहे. डीपीसीला पण दरवर्षीपेक्षा मगाशीच मी मंडलिक साहेबांना सांगितलं, तुम्हाला 20% जादा निधी दिलेला आहे. कारण निधी दिल्याशिवाय कामं होणार नाही, लोकांचे प्रश्न सुटणार नाही. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. हे आपण नेहमी व्यवहारामध्ये बघतो. आणि त्यामुळं मी ह्या कोल्हापूर जिल्ह्याच्या करता हे सगळं करायचं ठरवलेलं आहे. फक्त माझी कोल्हापूरकरांना, चंदगडकरांना, गडहिंग्लजकरांना, आजराकरांना, कागलकरांना सगळ्यांना विनंती आहे की बाबांनो, दिलेला पैसा हा समाजाचा टॅक्स रूपाने आलेला पैसा आहे. पै ना पै सत्कारणी लागली पाहिजे. कुठं वेडेवाकडे तिथं प्रकार होता कामा नये, कुठं तिथं भ्रष्टाचाराच्या बद्दल ऐकता कामा नये. ह्या प्रकारचं काम करा. काम दर्जेदार केलं तर किती सुंदर काम होतं हे आपण अनेक ठिकाणी जाऊन बघू शकता. आणि त्याच्यामुळं त्या प्रकारचं काम आपण सगळ्यांनी करावं अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आज आपल्या चंदगड गडहिंग्लज या परिसराला एक ऐतिहासिक अशा प्रकारचं महत्व आहे. स्वराज्याचे सेनापती म्हणून प्रतापराव गुजर यांनी नेसरी येथे केलेला पराक्रम आजही आपल्याला प्रेरणा देतो. त्या काळामध्ये तिथेही त्यांचा स्मारक करण्याचा प्रयत्न आम्ही केला. बाबा कुपेकरांनी खूप आग्रह केलेला होता. चंदगडमध्ये उभं राहत असलेले शिवस्मारक देखील आपल्या सर्वांना प्रेरणा देणार आहे. आतमध्ये तालीम देखील तिथं मातीचा आखाडा केलेला आहे, मलखांबाची व्यवस्था केलेली आहे.
जागा कमी होती, पण कमीत कमी जागेमध्ये जेवढं काही चांगलं करता येईल ते चांगलं करण्याचा प्रयत्न इथल्या माझ्या सहकाऱ्यांनी केलेला आहे. विकासाला प्राधान्य दिलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पर्यटनाला मोठी संधी आहे. त्यात चंदगड असेल, त्यात माझा आजरा असेल, हा निसर्ग संपन्न तालुक्याचा देखील सहभाग महत्वाचा आहे. मगाशी राजेश पाटील सांगत होते, काही कार्यकर्ते सांगत होते, आमचे दयानंद काडेकर सांगत होते, दादा इकडनं एक रस्ता तुम्ही केला तर मला वाटतं गोवा 45 किलोमीटरवर पडेल, बरोबर ना? आणि त्याच्यातून इथलं चित्र बदलेल, पर्यटन आणि रोजगार वाढेल. माझा चंदगड, आजरा, गडहिंग्लजचा मुलाला मुलीला कुठेतरी दुसरीकडे जावं लागणार नाही कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं. त्याकरता आता हॅम आहे, ॲन्युटी आहे, या वेगवेगळ्या पद्धतीनं मला राजेश पाटील त्याच्याबद्दल मी सोमवारी किंवा मंगळवारी मुंबईत आहे तेव्हा आठवण करा, मी त्याचा अंतर्भाव त्यामध्ये करून देतो आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मदत करतो. शेवटी एक कडेचा तालुका, खरं तर आजही सीमा प्रश्न सुटलेला नाहीये. सीमा भागातल्या माझ्या जनतेला मदत झाली पाहिजे. आम्ही त्याबद्दलचे निर्णय घेतो. मी मुश्रीफांना पण सांगितलं, राजेश पाटलांना सांगितलं, काही मराठी शाळा त्या माझ्या आत्ताच्या कर्नाटकाच्या हद्दीत आहे, पण तिथं त्यांना महाराष्ट्रात यायचं आहे, तिथं काही अडचणी आहेत, त्या अडचणी दूर करण्याच्या करता निधीची गरज आहे. त्याबद्दल पण मला सांगा, तिथंही आपण त्या बाबतीतला निधी देऊ. आरोग्य धडधाकट ठेवण्याच्या करता पण आपण फार चांगल्या प्रकारची आरोग्याची सेवा देतोय. आता तुमच्या माझ्या राज्यात सगळं काही वैद्यकीय शिक्षण कुणाच्या हातात आहे? ते हसन मुश्रीफांच्या हातात आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज काढायचं चाललंय, दर्जेदार मेडिकल कॉलेज. हजार हजार कोटी रुपये आम्ही खर्च करतोय. आता परवा कोल्हापूरचं नाव किती खर्च करतो? 1000 कोटी. कोल्हापूरमध्ये आज तुमच्या भागातला लोकप्रतिनिधी त्या विभागाचा मंत्री झाल्यामुळं त्यांच्या एका निर्णयामुळे, एका सहीमुळे 1000 कोटी रुपयाचं तुमचं हॉस्पिटल होतं. विविध विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण करत असताना मला स्वर्गीय नरसिंहराव गुरुनाथ पाटील, चंदगड तालुक्याचा सहकार, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान कोणी विसरू शकणार नाही. एक लढवय्या नेता अशीच त्यांची ओळख होती. सरपंचापासून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली.
पंचायत समितीचा सभापती असेल, चंदगड सहकारी संघाचे अध्यक्ष असतील, कारखान्याचे चेअरमन असतील, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन असतील, राज्य साखर संघाचे प्रतिनिधित्व असेल, अशी विविध पदं त्यांनी भूषवली. या मतदारसंघाचा प्रदीर्घ काळ नेतृत्व करताना त्यांनी विकास कामाचं मोठं जाळं निर्माण केलेलं होतं. स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील यांचा राजकीय सामाजिक वारसा आता राजेश पाटील सक्षमपणे चालवतात, या गोष्टीचा मला आनंद आहे. मला आठवत आहे, एक तर निवडणूक नरसिंह गुरुनाथ पाटील 8 मतांनी जिंकले होते, सॉरी 11 मतांनी जिंकले होते. अशा पण निवडणुका झाल्या, ह्याची पण आठवण आल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. चंदगडकरांनी आज तर मला काही कळलंच नाही, सकाळी आमचा सत्कार, आत्ता आमचा सत्कार चंदगड नगरपंचायत आणि नागरिकांच्या वतीनं त्या ठिकाणी करण्याचं आयोजन आहे. सुरुवातीला मी त्याच्याबद्दल चंदगडकरांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. गेल्या वर्षी बरोबर एक वर्षापूर्वी 8 जानेवारीला मी इकडे आलेलो होतो, त्यांनी मोठ्या आपुलकीने चंदगडकरांनी प्रेमाने माझा नागरी सत्कार केला होता. त्यावेळेस त्याच्यानंतर मी राज्याचा विरोधी पक्ष नेता होतो, परंतु सत्कार केल्यानंतर आम्ही पुन्हा सत्तेमध्ये आलो आणि राज्याचा उपमुख्यमंत्री झालो. चंदगडकरांचा सत्कार मला पावतोय, त्याच्यामुळं असं म्हणायला हरकत नाहीये. आता तुम्ही माझा सत्कार केलेला आहे, माझ्या चंदगडकरांचं प्रेम आशीर्वाद आता माझ्या पदरात आणखीन काहीतरी चांगलंच टाकेल असा विश्वास मी बाळगतो. पुढच्या वेळेस कोणत्या भूमिकेत चंदगडकर माझा सत्कार करतील याची मला सुद्धा उत्सुकता आहे. यातला गमतीचा भाग सोडा, पहिले तुम्ही आमदार द्या, मग बाकीचं बघतो मी काय करायचं. ह्या जिल्ह्यातनं तुम्ही 2च आमदार दिलेत, एक कसा बसा अपक्ष दिला, 3च आमदार, असं कसं चालेल? आम्ही 10-10 आमदार देतो एका जिल्ह्यातनं. आमच्या यांनी धनंजयनी मला वाटतं 4 आमदार दिले, मागच्या वेळेस त्यांनी 5 दिले होते, बरोबर ना? 5 नाही नाही, मागच्या वेळेस 5, त्याच्यात हा 5-1 झालं होतं. अरे 4-5 ने काय होतं, काय बघून मागून मागून मागतोय 4 आणि 5. मित्रांनो, चंदगडकरांचं प्रेम आणि माझ्यावरचा विश्वास बघून खरोखरीच आम्हाला भारावून येतं. तुमच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या कायम ऋणामध्ये राहण्याचा आमचा प्रयत्न राहील. महाराष्ट्राच्या जनतेसाठी सर्वोत्तम देण्याचा आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छोटे मोठे कार्यकर्ते मिळून त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करू, हा देखील आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगतो. चंदगडी बोली भाषेचा गोडवा साता समुद्रापार त्या ठिकाणी गेलेला आहे. चंदगड तालुका किंवा इथला परिसर डोंगर दऱ्या डोंगर दऱ्यांचा राकट आणि रांगडा प्रदेश आहे. चंदगड तालुक्याच्या पूर्वीला कर्नाटक आहे, पश्चिमेला कोकण आहे आणि गोवा राज्याची सीमा आहे. कन्नड आणि कोकणी या दोन वेगवेगळ्या भाषा या बोलीचा शेजार आणि त्यांच्याशी रोजचा व्यवहार असल्याने इथली स्वतंत्र अशी चंदगडी भाषा किंवा चंदगडी बोली भाषा तयार झालेली आहे. चंदगडी भाषेवर फक्त कन्नड आणि कोकणी भाषेचाच प्रभाव नाही, तर त्याच्यामध्ये इंग्रजी, पोर्तुगीज भाषा देखील चंदगडी बोलीवर प्रभाव टाकतात. या बोली भाषेला UGC सारख्या केंद्रीय संस्थेने 4 वर्षापूर्वी मान्यता दिलेली आहे. चंदगडी बोली भाषेचा अभ्यासात समावेश केला आहे, ही एक आनंदाची बाब आहे. त्याच्यामध्ये बरेच काही मला चंदगडी शब्द काहींनी सांगितले. मोजबा म्हणजे नखरा, ईस्टर्न म्हणजे संपत्ती, गुत्याड गुत्याड म्हणजे धडपडणं, इस्तारी म्हणजे पत्रावळी, खट्टे म्हणजे कोठे, चकोट म्हणजे चांगला, काय चकोट दिसतो, मिया म्हणजे मी, दांडगा म्हणजे मोठा, बुरसा आहे, त्याला बुरसा आहे, घाणेरडा आहे. त्याच्यामध्ये काळकोट म्हणजे भांडणं काढणारा. आम्ही काळकोटवाले नाहीत, आम्ही भांडणं काढत नाही. धबला म्हणजे जाडा. धबला कोण कोण इथं बस, उठा बरं धबला. त्याच्यामध्ये थुकमारे म्हणजे बेशरम, नकाडा म्हणजे लहान, उलासका म्हणजे थोडासा, तांबडा लाल म्हणजे खूप गोरा. काय तांबडा लाल दिसतोय राव, लयच. त्याच्यामध्ये कडू इक म्हणजे कडू, गुळमाट म्हणजे गोड. काय गुळमाट झालाय चहा आज. त्याच्यामध्ये किरपण म्हणजे बारीक. असे कितीतरी चंदगडी शब्द सांगता येतील. त्याच्यामध्ये या भाषा ऐकली तर कुणालाही गोडी लागेल अशा प्रकारची आपली भाषा आहे. मित्रांनो, या चंदगड नगर पंचायतीच्या माध्यमातून प्राचीताई तुम्ही असाल, तुमचे सगळे सहकारी असतील, आमचे त्या ठिकाणी फिरोज मुल्ला असतील, सगळ्यांनी अतिशय चांगल्यातलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा. आम्ही दिलेला पैसा तुम्ही सत्कारणी लावा, मी त्याच्यामध्ये पुढच्या वेळेस आणखीन देण्याचा प्रयत्न करेन, त्याबद्दल तुम्ही काही काळजी करू नका. भरभरून देण्याची आमची दानत आहे, तशा पद्धतीने आमचं काम आहे, हे देखील मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. एकंदरीतच त्या सगळ्या कामाच्या दृष्टिकोनातनं माझ्या लोकांनी काही अडचणीची निवेदन पण मला दिली, त्याचा उल्लेख मगाशी राजेश पाटलांनी मगाशी सांगितलेला आहे की मी आचारसंहिता लागायच्या आत वेळेत परतफेड करणाऱ्यांना 50,000 रुपये देणार आहे. त्याच्यामध्ये मगाच्या सभेत बोललो म्हणून त्याचा उल्लेख केला नाही, मुश्रीफ साहेबांनी त्याचा केला म्हणून रिपीट करायला नको, परंतु तुम्ही खुट्टा हलवून मजबूत करून घेतलेला आहे, त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं तरी मी पण सांगतो की आचारसंहिता लागायच्या आत मी आत्ताच सांगितलं, येणाऱ्या कॅबिनेटला तो विषय आणा आणि ते वर्षामध्ये दोनदा तुम्ही उचलता अशी काहीतरी जी अडचण झालेली आहे त्याचा खरा फटका माझ्या कोल्हापूरला बसला आहे. कोल्हापूरची जनता, मी 10 वर्ष ऊर्जा मंत्री होतो, वेळेत बिल भरणारी कोल्हापूरचा माझा शेतकरी आहे, वेळेत पाणीपट्टी भरणारा माझा कोल्हापूरचा शेतकरी आहे. वेळेत कर्ज भरणारा माझा कोल्हापूरचा शेतकरी आहे. अतिशय चांगलं गाईच्या म्हशीच्या सडातनं निघालेलं दूध, जसंच्या तसं कोरं दूध गोकुळला देणारा माझा कोल्हापूरचा शेतकरी आहे. हे मी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि ज्यांना चांगलं सवय आहे त्यांच्याकरता चांगलं केलंच पाहिजे. त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला करून दाखवीन, तेव्हाच तुम्हाला वाटेल की बाबा ही बोलतोय तसा वागतोय, बोलतोय तसा करतोय. मी खोटा माणूस नाही, मी खरा माणूस आहे. मी कधी कुणाला तशा पद्धतीनं दुखवलेलं नाहीये. इथून पुढच्या काळामध्ये देखील आज चंदगड तालुक्यातल्या सर्व डोंगराळ भागातल्या शेतकऱ्यांनी शेती पिकाला रानटी जनावरांपासून स्वतःचं व शेतपिकाचं संरक्षण होण्याकरता सौर कुंपण मिळण्याबाबतचा अर्ज केलेला आहे. मी त्याच्यामध्ये यंदा आम्ही त्याच्या रकमा वाढवलेल्या आहेत. सौरवर पण आम्ही त्याच्यामध्ये काम करतोय. जिथं जास्त माझ्या शेतकरी वर्गाला त्रास होतोय तिथं प्राधान्याने निधी देण्याच्या बद्दलचा निर्णय येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही घेऊ, याबद्दलची पण ग्वाही देतो. मीटर रिडिंग प्रमाणे वीज बिल आकारणी करून वीज बिले मिळण्याबाबत माझी विनंती आहे की आता आम्ही टप्प्याटप्प्याने सोलर पॅनलवरच आपली इलेक्ट्रिक पंप चालला पाहिजे. मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. त्या खात्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्याच्यात पुढाकार घेतलेला आहे. आम्ही सरकारमधनं निधी देतोय. या प्रकारे एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली हे महायुतीचं सरकार, देवेंद्रजी, मी, मुश्रीफ, धनंजय, आम्ही सगळे मिळून अतिशय चांगल्यातलं चांगलं काम कसं करता येईल हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. काही जण नुसती उकाळ्या पाकाळ्या काढतात, काही जण नुसतं एकमेकाची उणी दुणी काढत बसतात, काहींना नुसते वाचाळवीर झालेले आहेत. प्रत्येकाचं काही ना काही, त्यांना कुठलंही चांगलं काम केलं तरी त्याच्यामध्ये खोटच दिसती, अशी काही लोक आहेत. पण त्यांचा जास्त विचार न करता समाजाचं भलं कोण करतंय, आपल्याला सरकार म्हणून मदत कोण करतंय, ह्याच गोष्टीचा विचार करा. आणि आमच्या राजेश पाटलांनी बरेच दिवस एक दिवस मला द्या. खरं तर आत्ता पण मुंबईला गेल्यानंतर एक माजी आमदार आपल्या पक्षामध्ये असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. त्याच कार्यक्रमाला मला, मुश्रीफांना आणि आमच्या धनंजय मुंडेंना जायचंय, म्हणून मी आता इथनं निघतो. परंतु ज्या उत्साहाने माझ्या चंदगडकरांनी आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं आहे, बहिणींनी जे काही फुलांच्या पाकळ्या आमच्यावर टाकल्यात किंवा त्या पद्धतीनं स्वागत केलं, खरोखरीच आम्ही भारावून गेलेलो आहे. हे तुमचं स्वागत मी आयुष्यात कधी विसरणार नाही, याबद्दलचा शब्द देतो. आणि तुमच्या विकास कामाला निधी पण कुठं कमी पडून देणार नाही, ही पण खात्री देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.